अरे भुजबळांच्या नावानं.
अरे या छगनचं करायचं काय? या अजित पवारांचं करायचं काय? एकनाथ शिंदेचं करायचं काय?
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो या सरकारच्या नावानं.
मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे या शासनाच्या नावानं, अरे या सरकारच्या नावानं, या मुख्यमंत्र्याच्या नावानं,
या फडणवीस नावानं, मराठ्याची गद्दारी करणारे एकनाथ शिंदेच्या नावानं, एक मराठा, एक मराठा. लाज वाटायला पाहिजे. आपण स्वाभिमानाने सांगू इच्छितो, मुख्यमंत्री मराठ्याचा आहे, उपमुख्यमंत्री मराठ्याचा आहे. हरामखोर दलाल फडणवीस, त्याचा आम्हाला देणं घेणं नाही, पण त्याच्या नावावरती ही खेळखंडोबा चालत आहे. त्यासाठी आज मनोजदादा जरांगे पाटलाला समर्थन देण्यासाठी तुळजापूर शहर तालुका मराठा बांधव बोंबाबोंब आंदोलन काढून त्याचा जाहीर निषेध करतो. ओ बो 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 बो.
एक पाटील तुम आगे बढ़ो.
उपोषणाला बसलेले आहेत. आज नववा दहावा दिवस आहे. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राभर या ठिकाणी उद्रेक निर्माण झालेला आहे. प्रत्येक जिल्हा बंदची हाक या ठिकाणी दिली गेलेली आहे. बीड असेल, धाराशिव असेल, अनेक जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी जिल्हा बंदची हाक दिल्यानंतर संपूर्ण सकाल मराठा समाज या ठिकाणी एकत्रित आलेला आहे. आज हे झोपीचं सोंग केलेलं सरकार या ठिकाणी कुठलीच भूमिका स्पष्ट करत नाही. त्याबद्दल आज सकल मराठा समाजाच्या वतीनं तुळजापूर तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी बोंबाबोंब आंदोलन केलेलं आहे. तर सर्व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या तर्फे आणि सकल मराठा समाजातर्फे मी या ठिकाणी पाठिंबा देतोय.
सकल मराठा मोर्चा यांच्या वतीनं राज्य सरकारच्या विरोधात बोंबाबोंब आंदोलन करण्यात येत आहे. आज या मराठ्याच्या आंदोलनासाठी, आरक्षणासाठी सरकार इतर समाजाचा गैरवापर करत आहे. इतर समाजाचं आणि आमचं कुठलंही देणं घेणं नाही. ज्या समाजाला सरकार पुढे घालून आमच्या मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विरोध करत आहे, या समाजाच्या लोकांनी विचार केला पाहिजे. या मराठा समाजानं आजपर्यंत आपल्या सगळ्या सर्व जाती धर्मांना सांभाळलेला आहे. आज कुठला धनगर समाज हा समाज हा समाज एन टी मध्ये दाखल असताना या समाजाचं ओबीसी मध्ये कुठलं उणं देणं नसताना हा समाज मराठा ओबीसी मधून या समाजाला आरक्षण देऊ नये म्हणून पुन्हा तर एका नेत्याच्या फडणवीसच्या नावानं हा कुठला तरी एक धरक्षा धनगराचा नेता आमच्या मनोजदादाच्या घरासमोर येऊन आंदोलन करतोय आणि आमची आठ वाट अडवू पाहतोय. अरे असले दहा हजार चिरडून काढणारी मराठीची फौज आहे. आमच्या मराठ्याच्या आडवा येत असाल तर हा मराठा समाज का बसणार नाही. पूर्वीपासून आमच्या मनोज दादाचं म्हणणं आहे, आम्ही कोण्या मराठा समाजाचं समाजाला आरक्षण देण्यासाठी कुण्या समाजाचं आम्ही आरक्षण खेचून घेत नाही. हा समाज एवढ्या मोठ्या मनानं आणि इतर समाजाला ना समाजाला प्राधान्य देत असताना सुद्धा तुम्ही आमच्या अंगावर इतर समाज घालताय. ही लाजिरवाणी या सरकारची गोष्ट या नेत्यांना कळायला पाहिजे. हा मराठा समाज इतर ने इतर राजकारण्याचं आरक्षण न मागता स्वतःला ओबीसी मधनं आरक्षण मागताय. ह्या लोकांनी आम्हाला काय विरोध करायचा? या धनगरांनी आम्हाला काय विरोध करायचा? ते कुण्या जातीचे लोक आहेत, त्यांना कुठं पाहिजे आरक्षण ह्याचा त्यांनी स्वतःचा विचार करावा आणि मग मराठीच्या ओबीसी आरक्षणाला विरोध करावा. आम्हाला एक म्हणण्याचं आहे, आम्हाला धनगर असू द्या नाही इथं माळी असू द्या, पुण्या पुण्या समाजात देणं घेणं नाही. आम्ही फक्त मराठ्याला कुणावर अन्याय न होता आम्हाला आरक्षण मागतोय आणि हे आरक्षण आम्ही राज्य सरकारकडे मागतोय, कुण्या समाजाकडे मारत नाही मागत नाही. तरी मेहरबान आजच्या या परिस्थितीला सरकार जबाबदार असून आम्ही सरकारच्या विरोधात बोंब बोंबमारो आंदोलन करत आहेत. त्या आंदोलनाला तुळजापूर शहरातील, तुळजापूर तालुक्यातील समस्त बांधव इथं उपस्थित राहून या सरकारच्या नावानं, या राज्य सरकारच्या नावानं, या सरकारचं करायचं काय, या सरकारचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा, मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
एक मराठा.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
या सरकारच्या
या सरकारच्या नावानं.
या शासनाच्या नावानं.
ताजे अपडेट्स मिळवण्यासाठी सिटी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा.